नमस्कार मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या गहू, हरभरा, ज्वारी, मका पिकासाठी पाणी व्यवस्थापन महत्त्वाची गोष्ट असते. जर या उपलब्ध पाण्याचा योग्य वेळी योग्य वापर केल्यास उत्पादनातही वाढ होण्यास मदत होते. म्हणूनच पाण्याच्या पाळ्या खूप महत्त्वाच्या ठरतात. पायाभूत पाहुण्या पाहूयात गहू, हरभरा, ज्वारी, मका पिकासह इतर पिकासाठी पाणी किती आणि कधी द्यावे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये ज्वारीसाठी आहे, ज्वारी पिकाची रब्बी हंगामातील पाण्याची एकूण गरज चाळीस ते बेचाळीस सेंटीमीटर असते आणि हे पाणी रब्बी ज्वारीला एकूण चार पाण्याच्या पाळ्यामधून द्यावे लागते. गर्भावस्था म्हणजे पेरणीनंतर अठ्ठावीस ते तीस दिवसांनी, वाढीची अवस्था असताना पन्नास ते पंचावन्न दिवसांनी, तर फुलोरा लागल्यावर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी व दाणे भरण्याची अवस्था असताना नव्वद ते पंच्याण्णव दिवसांनी या संवेदनक्षम अवस्थानुसार ज्वारी पिकास पाणी द्यावे लागते. तर गहू बहु गहू पिकासाठी पाणी कसे द्यावे लागणार आहे ते बघू. गहू पिकाची संपूर्ण कालावधी पाण्याची एकूण गरज चाळीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर एवढी असते आणि ही गरज पाण्याच्या एकूण चार पाळ्यामधून भागवावी मु भागवावी लागते. मुकुटमुळे फुटणे म्हणजेच पेरणीनंतर अठरा ते एकवीस दिवसांनी पाणी द्यावं लागतं. कांडी धरताना पस्तीस ते बेचाळीस दिवसांनी पाणी द्यावे लागते. पीक ओंबी ओंबीवर येताना साठ ते पासष्ट दिवसांनी पाणी द्यावे लागते व दाणे चिकात असताना म्हणजेच पेरणीनंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी या गव्हाच्या पाणी देण्याच्या संवेदनक्षम अवस्था आहेत. या अवस्थांमध्ये गहू पिकास पाणी द्यावे. ज्या शेतकरी बांधवाकडे गव्हासाठी एकच पाणी असते त्यांनी ते कांडी धरताना द्यावे. दोन पाणी असतील तर ते पहिले पाणी मुकुटमुळे फुटताना आणि दुसरे पाणी पीक ओंबीवर येताना द्यावे. ज्या शेतकरी बांधवाकडे तीन पाणी असतील त्यांनी कांडी धरताना, मुकुटमुळे फुटताना आणि पीक ओंबीवर येताना ते द्यावे. तर मका पिकासाठी पाणी कसे द्यायचे ते बघू. मका पिकासाठी पाण्याची एकूण गरज चाळीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर एवढी असते आणि ही गरज एकूण पाण्याच्या चार पाळीमधून भागवावी. मक्याच्या ज्या संवेदनक्षम संवे संवेदनक्षम वेळे वेगवेगळ्या अवस्था आहेत त्यामध्ये रोप अवस्था पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी, तर तुरा बाहेर पडताना पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी, फुलोरा आल्यावर साठ ते पासष्ट दिवसांनी आणि दाणे भरताना पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसांनी या संवेदनक्षम अवस्थेत मका पिकास पाणी द्यावे लागते. तर हरभरा पिकासाठी पाणी कसे द्यायचे ते बघू. हरभरा पिकाची पाण्याची ग एकूण गरज पंचवीस ते तीस सेंटीमीटर एवढी असते आणि ही गरज गरज एकूण दोन पाण्याच्या पाळ्यामधून भागवावी. हरभरा पिकास फांद्या फुटताना पेरणीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी व घाटे भरताना साठ ते पासष्ट दिवसांनी व संवेदनक्षम अवस्थांमध्ये पाणी द्यावे. ज्या शेतकरी बांधवाकडे हरभऱ्यासाठी एकच पाणी असेल त्यांनी ते पेरणीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी पिकास फांद्या फुट फुटताना द्यावे. तर करडई पिकासाठी पाणी कसे द्यायचे ते बघू. करडई पिकाची पाण्याची एकूण गरज पंचवीस ते तीस सेंटीमीटर एवढी असते आणि हे पाणी करडई पिकास दोन पाण्याच्या पाळ्यामधून द्यावे. करडईची लुसलुसीत वाढीची अवस्था पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी व पीक फुलोऱ्यात असताना पन्नास ते साठ दिवसांनी व करडई पिकास पाणी द्यावे लागते. तर सूर्यफुलाची पाण्याची अवस्था बघू. सूर्यफुलाची पाण्याची एकूण गरज तीस ते पस्तीस सेंटीमीटर असते. ही पाण्याची गरज एकूण चार पाळ्यामधून भागावी लागते. रोपावस्था म्हणजेच पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी द्यावी लागते. फुलं कळ्या लागल्याची अवस्था असल्यावर तीस ते पस्तीस दिवसांनी, तर पीक फुलोऱ्यात असताना पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी आणि व दाणे भरताना साठ ते पासष्ट दिवसांनी या संवेदनक्षम अवस्थेमध्ये सूर्यफुलास पाणी द्यावे लागतं. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.